आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा. All India Chemist and Druggist असोसिएशनच्या महाराष्ट्र राज्य केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष आणि केमिस्टचे जगन्नाथ आप्पासाहेब शिंदे तसेच महाराष्ट्र स्टेट फार्मसी काउन्सिलचे अध्यक्ष अतुलजी अहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या बैठकीत नाशिक जिल्हा केमिस्ट संघटनेचे देवळा येथील कार्यकारिणी सदस्य गणेश निकम यांची जगन्नाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक जिल्हा केमिस्ट संघटनेच्या सचिवपदी नियुक्ती करण्यात आली. कल्याण येथे आयोजित ठाणे जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनच्या कार्यालयात नाशिक जिल्हा केमिस्ट संघटनेची बैठक झाली. यात नवीन कार्यकारिणीची एकमताने निवड करण्यात आली, तसेच इतर विषयांवर चर्चा करण्यात आली. केमिस्ट महर्षी जगन्नाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या सभेत निवड प्रक्रिया पार पडली. निवड प्रक्रिया पार पडून देवळा येथे परत आल्यानंतर गणेश निकम यांचे भाजपा तालुकाध्यक्ष किशोर आहेर तसेच चांदवड देवळा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राहुल आहेर यांचे प्रतिनिधी अशोकदादा आहेर व शिंदे गटाचे शिवसेना तालुका अध्यक्ष प्रतीक आहेर यांनी सत्कार केला व देवळा केमिस्ट असोसिएशन व बागलाण केमिस्ट असोसिएशन यांनी भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. बागलाण वृत्तांतसाठी मनोज पिंगळे.